हे शुभम जाऊ का?
हा.
जरा.
दादा काही नाही वाटत. आतिश.
जर इकडे आले लगेच त्यांना पण आपली पावलं फार्म हाऊस कडे वळवली, पण त्यांना माहित नाही की मी मुलाखत देणार नाही आज, उद्याच देणार आहे. बरेच जण आलेत. अं, सर्जा आलाय, सुंदर आहे, मथुर आहे, मथुर पण तिकडे दिसतोय पलीकडं. हा, बाजी आहे.
बाजी आहे.
मथुर कुठे? मथुर पलीकडे दिसला का?
थांब आतिश इकडं. ओ मथुर आराम करतात बघा, आराम. सर्जा. अरे ऍड नाही, ते झालं तर झालं, नाही तर होत नाही. सर बाजी. सर्जा.